आपण सभापती महोदय, आपण पण आता टूरवर जाता, ऐतिहासिक नाही जात? गेल्या वर्षीचा मी पाठवू का फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्राम? सभापती महोदय तुम्ही नाही, आपण सर्वजणच गेलो किंवा आपण युट्यूबवर बघा. युट्यूबवर वरती जर आपण जर बघितलं असेल की हेरिटेजचं संरक्षण करण्याचं काम जगामध्ये कसं चाललेलं आहे. एक एक हजाराची वर्षाची जुनी इमारत तुम्ही जर बघितलं तर असं वाटते का बा ते युट्यूबवरती आपण बघावं, आली तर थ्री डी आहे, तुम्ही जायची पण गरज नाही, ती थ्री डी करणं. आपण असं का करू शकत नाही? आपण त्याच्यात ते लाईट्स किंवा काय देऊन त्याचा आपण दर्जा का आपण वाढू शकत नाही? म्हणजे आपल्याकडे एवढ्या गोष्टी आहेत. आपण छत्रपती शिवा शिवाजी महाराजांचं नाव घेतो, पण त्यांनी जे साक्षीने, त्यांच्या साक्षीने हा जो इतिहास घडवण्याचं काम केलेलं आहे, त्याला ते हे सर्व किल्ले जे साक्षीदार आहेत त्याच्या बाबतीत आपण काहीच वेदना नाही, काहीच भावना नाही. आणि कुठचंही शासन असू दे, मी काय आज हे शासन आहे किंवा काल आम्ही होतो अशातलं नाही. आणि म्हणून ही निराशजनक परिस्थिती कुठेतरी केलं पाहिजे.